सदर ठेकेदारावर कारवाई न झाल्यास त्या ठिकाणी आम्ही सर्व गोगलगाव ग्रामस्थ पंचायत समिती राहता या ठिकाणी मोर्चा काढण्यात येईल, याची पण देखील नोंद घ्यावी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील गोगलगाव येथील दशक्रियाविधी घाट स्थळावर पेव्हर ब्लॉक बसविण्याची निविदा प्रक्रिया पार पडली. निविदा प्रक्रियेनुसार कागदोपत्री पेव्हर ब्लॉक बसविण्याची प्रक्रिया राबविण्यात आली. ठेकेदार यावरच थांबला नाही तर कागदोपत्री बसविलेल्या पेव्हर ब्लॉकचे चक्क बिल काढून घेतले. बांधकाम विभाग बिल काढण्यापूर्वी सर्व मोजमाप केले जाते. उपअभियंता यांनी डोळ्यावर पट्टी बांधून मोजमाप करून बिल तयार करून मंजुरी घेऊन ठेकेदारास अदा करण्यात आले. जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची ठेकेदाराबरोबर मिलीभगत असल्यानं आरोप गावकऱ्यांनी केलाय. गोगलगाव तालुका राहता येथील विनायक चौधरी यांनी जिल्हा परिषद विभागाकडे तक्रार केली आहे. येथील दशक्रियाविधी घाट येथील नागरिकांची सोयीसाठी पेव्हर ब्लॉक बसविण्यासाठी सन दोन हजार वीस एकवीस मध्ये पंधराव्या वित्त आयोगातून निधी मंजूर करण्यात आला होता. निविदा प्रक्रिया राबविल्यानंतर ठेकेदारानं पेव्हर ब्लॉक न बसवताच कागदोपत्री पेव्हर ब्लॉक बसविल्याचं दाखवण्यात येऊन बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून अंदाजपत्रकानुसार सदरचं काम हे मोजमाप पुस्तिकामध्ये नोंद करून बिल तयार केलं. बांधकाम विभागाच्या अभियंत्यानं डोळ्यावर पट्टी बांधून कामाची खात्री न करता बिलास मंजुरी देण्यात येऊन ठेकेदारास न केलेल्या का कामाचे पैसे अदा करण्यात आले. याबाबत काही नागरिकांनी तक्रारी करत चौकशी मागणी केली आहे. गावातील दशक्रिया विधी घाटात पावसाळ्यात चिखल तुडवत जावे लागते. याबाबत तक्रारी वाढल्यानंतर या कामासाठी पेव्हर ब्लॉकचं काम मंजूर करण्यात आलं. वास्तविक अंदाजपत्रकानुसार काम करणं अपेक्षित असताना या ठिकाणी ठेकेदारानं इतर कामे निकृष्ट दर्जाची करून शासनाला चुना लावलाय. जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करून न केलेल्या बिले काढणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सदर कामाची सखोल चौकशी करून संबंधितांवर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास व पंचायती राज समिती, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार अर्जाद्वारे केली असल्याची माहिती विनायक चौधरी यांनी दिली आहे.
माझं नाव, गावाचं नाव गोगलगाव, माझं नाव सौरभ संपत चौधरी. मी गोगलगावमध्ये रहिवासी असून या ठिकाणी दशक्रियाविधी घाट हा जो नवीन झालेला आहे या ठिकाणी पंचवीस पं पंधरा वित्त आयोग ग्रामपंचायत स्तर सर दोन हजार वीस एकवीस या ठिकाणी काम मंजूर झालेलं आहे दशक्रियाविधी घाटचं पेविंग ब्लॉक बसवणे. परंतु या ठिकाणी सदर ठेकेदारांनी कोणत्याही प्रकारचे पेविंग ब्लॉक बसवलेले नसून अद्याप आणि आतापर्यंत त्या कामाचे त्या ठेकेदाराने अधिकाऱ्यांना व लोक लोकसेवकाला हाताशी धरून ते बिल पास केलेलं आहे. माझी आपणास विनंती आहे का सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, का त्यांनी ते काम व्यवस्थितरित्या केलेलं नाहीये आणि हे जे शेड उभारलेलं आहे हे अतिशय निकृष्ट दर्जाचं शेड उभारलेलं आहे आणि त्या ठिकाणी पेवर ब्लॉकची मंजुरी असताना या ठिकाणी कोणत्याच प्रकारचे पेवर ब्लॉक आत्ता अद्याप आतापर्यंत आपल्याला दिसलेले नाही. आहे की पेवर ब्लॉक बसवलेले? त्या ठेकेदाराने सहा महिने आले बिल पास केलेलं आहे.
सदर सदर ठेकेदाराला काय असेल नियमाप्रमाणे कारवाई व्हावी ही नम्र विनंती गोगलगावच्या गावकरी समस्त गावकऱ्यांच्या तर्फे. दशक्रियाविधी घाट दशक्रियाविधी घाट या ठिकाणचे त्या कामाचे मोजमाप नोंदवही देखील माझ्यासोबत आहे. या ठिकाणी या ठिकाणी सदर ठेकेदाराने पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी अठ्ठेचाळीस हजार सातशे चार पॉईंट पासष्ट रुपये पेविंग ब्लॉक बसवले असे दाखवून काढलेले आहे आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीत शेड व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीत शेड झालेलं नाहीये. सदर ठेकेदाराला नियमाप्रमाणे कारवाई व्हावी अशी गोगलगाव ग्रामस्थांतर्फे विनंती. सदर ठेकेदाराच्या संगम सदर ठेकेदाराने काही गोगलगावच्या नागरिकांच्या संगम मताने एक कोटीचे काम गोगलगाव मध्ये झालेलं आहे. त्याआधी पण मी त्या कामासंदर्भात बहुतांश तक्रार दाखल उपविभागीय अधिकारी पंचायत समिती राहते येथे दाखल केलेले आहे आणि ते काम सुद्धा त्या कामांची सुद्धा पुन्हा चौकशी व्हावी ही सुद्धा नम्र विनंती. भरपूर कामं त्या ठेकेदाराने गोगलगावमध्ये सगळ्यांच्या संगम मताने सगळे कामं निकृष्ट दर्जाचे केलेले आहे. त्या त्याची सुद्धा देखील माझ्याकडे सर्व प्रकारच्या डॉक्युमेंटची फाईल आहे. मी सर्व सर्व काय ते टायमिंगला सादर करण्यात येईल. सदर ठेकेदारावर कारवाई न झाल्यास त्या ठिकाणी आम्ही सर्व गोगलगाव ग्रामस्थ पंचायत समिती राहता या ठिकाणी मोर्चा काढण्यात येईल याची पण देखील नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
हो.
तू थांब,
बोला.
दशक्रियाविधी घाटाचे जे काम आतापर्यंत झालेले तर ते काम पूर्ण झालेले नसताना त्याचे बिल काढलेले आहेत. तरी याची कायदेशीर चौकशी व्हावी अशी आमची गावकऱ्यांची नम्र विनंती आहे.
या कामासंदर्भात मी तक्रार अर्ज माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर, ग्रामविकास व पंचायत राज महाराष्ट्र राज्य, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर, माननीय विस्तार अधिकारी पंचायत समिती राहता, उप अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग उपविभाग राहता, शाखा अभियंता जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम उपविभाग राहता यांना मी पत्र पत्रव्यवहार तक्रार अर्ज दिलेला आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.